नमस्कार, आपण पाहत आहात महाराष्ट्र वाणी. आज सिल्लोड तालुक्यातील लिहाखेडी येथील शालेय समितीचे अध्यक्ष, गावकरी, सरपंच, पोलीस पाटील हे सर्व विद्यार्थ्यांना घेऊन जिल्हा परिषदचे मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या दालनासमोर आले. कारण मुलांना शिकवण्यासाठी जी इमारत आहे ती फार मोडकळीस आलेली आहे. मुलांना जीव मुठीत धरून शिक्षण घेण्याची पाळी आलेली आहे. 2 वर्षापासून आम्ही चक्रा मारत आहोत असं शालेय समितीचे अध्यक्षांचं म्हणणं आहे. तरी आम्हाला इमारतीसाठी काहीच पैसे देण्यात आलेले नाही. तरी आज इमारत घेऊन जाणार आणि शिक्षणासाठी मुलांना योग्य रीतीने बसता येईल असं काम CEO साहेबांनी करावं अशी त्यांची मागणी आहे. धन्यवाद.
विद्यार्थी आणि पालक जिल्हा परिषद गाठली आहे, नेमकं काय प्रकरण आहे?
हो सर, काय झालं, आम्ही वारंवार या शासनाला मी प्रस्ताव देत आहे बरं का. माझं एकच म्हणणं आहे शासनाला, मी 2024 पासून शासनाच्या दारोदारी फिरत आहे, पण या शासनाला 2024 आणि 25 संपायला आलंय, कोणत्याही शासनानं माझी दखल घेतली नाही. माझ्या गोरगरिबाचे मुलं आहे, गोरगरिबाचे मुलं जिल्हा परिषद शाळेमध्ये, जिल्हा परिषद शाळेमध्ये शिकतात. आम्हाला भीती वाटते, 9 ते 4 शाळा आहे सर, 9 ते 4 शाळा आहे. आम्हाला अशी भीती वाटते आमचा मुलगा घरी येईल का नाही. 1956 सालीची जी शाळा आहे ती शाळा पूर्ण पडण्याच्या स्थितीमध्ये आहे. आमची मुलं असे शिकतात जीव मोठी धरून. आम्हाला संध्याकाळी ज्यावेळेस ते 4 वाजता दिसतात की आम्हाला असतं.
किती विद्यार्थी आहेत शाळेत? विद्यार्थी किती आहेत?
आमच्या शाळेमध्ये 135 विद्यार्थी सर.
बरं, आणि सरपंच गावचे जे प्रमुख आहेत?
गावचे सरपंच सर्व आलेले इथं, सर्व सरपंच आहे, पोलीस पाटील आहे, गावकरी तंटामुक्ती अध्यक्ष आहे, पालक आहे, विद्यार्थी आहे, सर्व गाव इथं आलेले आहे सर. आणि आमच्या शाळेचा हे काही निर्णय लावत नसेल तर आम्ही इथून शाळा हलवणार सुद्धा नाही.
बरं, शाळा पडायला आली आहे कधी?
शाळा पूर्ण पडण्याच्या स्थितीमध्ये, पडण्याला आलेली. माझ्याकडे व्हिडिओ आहे सर, आहे जिओ ट्रॅकची व्हिडिओ आहे सर्व आहे.
बरं, तुम्ही निवेदन किती वेळा केले आतापर्यंत?
निवेदन मी 17 दिलेले आहे सर आतापर्यंत.
मी शिवसाहेबांना दोनदा निवेदन दिलं सर. इथं मला शिवसाहेबांना सांगितलं तर तुम्ही स्थानिक आमदाराचं शिफारस लेटर आणा, मी ते सुद्धा आणून दिलं. मला बीडीओ साहेबांना माझ्या संघ असा एक प्रस्ताव खेळला की तुम्हाला पाडण्याची बिल्डिंगचा प्रस्ताव देणार होता, तर मला शिवसाहेबांना असं केलं तिथल्या सिल्लोडच्या की तारीख टाकून दिली आणि माझ्या हातात 4:30 वाजता कागद हातात दिला. मी मोटरसायकलीवर इथं संभाजीनगरला सिल्लोडून पाण्यामध्ये ते कागद इथं घेऊन आलो. 6 वाजता मी दाखल केले. 6 वाजता दाखल करून मी परत त्यांच्या ग्रुपला.
बरं, तुम्ही आता इथं जिल्हा परिषदला आलेले आहात, आता CEO ची तुमची भेट होणार आहे, नेमकं काय मागणी आहे?
हो हो, आमची मागणी आम्हाला बिल्डिंग लागेल, शाळेची बिल्डिंग लागेल, बाकीचं काहीच नाही.
पहिली मागणी काय? शाळेची बिल्डिंग लागेल.
आमचं काहीच म्हणणं नाही, आम्हाला फक्त शाळेची बिल्डिंग द्या, आमच्या मुलाला शिकू द्या. जसे तुमचे मुलं शिकताना ना, काहीच नाही, काहीच नाही दिलं.
बरं, तुम्ही 15 वेळा निवेदन केले तर यांनी बिल्डिंग दिली नाही. आता बिल्डिंग घेऊनच घरी जाणार आहात का?
हा बिल्डिंग घेऊन जाणार, बिल्डिंग घेतल्याशिवाय घरी जाणार नाही.
2 दिवस लागो का 8 दिवस?
2 दिवस लागो का 1 महिना लागो की 8 दिवस लागो,
बरं, तुम्हाला सरकारचे प्रतिनिधी बघतायत, काय काय म्हणणार आहे?
सरकारचे प्रतिनिधी बघत असतील. आम्ही सरकारला एकच सांगतो, आम्ही त्यांना एकच सांगतो की आमच्या शाळेची बिल्डिंग त्यांनी तात्काळ मंजूर करून द्या, नसता आम्ही इथून हलणार नाही. आणि तुम्ही आमच्या शाळेच्या ग्रुपला बघा, आमची शाळा कशी चालू आहे, आमचे शिक्षक लोक जसे देव मिळाले आम्हाला जिल्हा परिषदचे, तुम्ही टाकून तर बघा, तुमचे शिक्षकाला नाही आणलं आम्ही त्यांना,
तुमच्या शाळेचे शिक्षक आलेत का सोबत? नाही,
तेच आले मी स्वतः.
ते आलेच नाही, तिथे बसलेले असतील ते, आम्ही त्यांना आणणार पण नाही ना.
आपलं नाव सांगा.
माझं शंकर माणिकराव डापके, मी शालेय समिती अध्यक्ष, राहणार लिहाखेडी, तालुका सिल्लोड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर.
राहणार जे काही अडचणी येत आहेत शाळेला, काय सरकारला काय सांगणार तुम्ही?
आमचं लेकडे गाव आहे, छोटस एक गाव आहे. आमच्या जिल्हा परिषद शाळेमध्ये 135 मुलं आहे सर्व. तर शाळेची दुरवस्था आता एवढी बेकार झालेली आहे आता की टोंगळ्या इतकं पाणी आहे, भिंती पडायला आलेल्या आहेत. अक्षरशः इतकी बेकार परिस्थिती झालेली आहे आमच्या गावच्या शाळेची की तुम्ही येऊन बघणं सुद्धा, असं बघणं एवढं अवघड होतं. तर तिथं जर कधी मुलं 135 मुलं जर राहत असेल आणि ते जर तिथं जेवण करत असतील, व्यवस्थित राहत असेल, तर त्यांच्या जीवाचं काय? आम्हाला संध्याकाळी 4 वाजता शाळा सुटली, आमचा मुलगा घरी मुलगी घरी येतो का नाही याची आम्हाला गॅरंटी नाही. या पाण्यानं एवढा पाणी पाऊस चालू आहे आणि भिंती अशा झाल्या, अक्षरशः भिंती खाली लोथळलेल्या आहे आता.
विचुकाट्याची भीती आहे.
विंचू काट्याचे साप निघतात, उंदरं निघतात.
बरं, CEO ला आता तुम्ही भेटणार आहात तर काय सांगणार आहात तुम्ही?
तरीही हो, शिवसाहेबाला आम्ही एकच विनंती करणार आहेत की तुम्ही आम्हाला आमच्या बिल्डिंगसाठी काहीतरी आता आम्हाला 1 दिवस लागो, 2 घंटे लागो, 4 घंटे लागो, 4 दिवस लागो, आता माघार आम्ही घेणार नाही.
आता माघार नाही. आपलं नाव सांगा.
आम्ही शिवाजी दौलत कळत.
राहणार. हा ताई, रेडी करे.
मी प्राची शिवाजी कळत्रे, वर्ग 7वा. आमच्या शाळेत खूप पाणी गळते आणि आम्हाला बसायला जागा राहत नाही. जिल्हा परिषद शाळेच्या या वर्गात खूप पाणी गळते आणि आम्हाला बसायला जागा राहत नाही. त्यामुळे भिंतींना खूप खांडा पडलेल्या आहे. त्यामुळे त्यामध्ये साप, विंचू असे प्राणी राहतात. त्यामुळे आमच्या जीवाला धोका आहे.
काय सांगशील?
मी
हो, नाव सांगा, नाव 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 सांगा.
मी प्रांजली लापके, वर्ग पाचवा. आमच्या शाळेत पाणी आले की खूप पाणी साचते आणि बसायला जागा सुद्धा नसते. त्यामुळे आम्हाला एक एक वर्गामध्ये दोन दोन वर्ग बसावे लागतात आणि भिंतींना तडा सुद्धा पडलेले आहे. त्यामुळे आम्हाला आमच्या शाळेच्या दरवाजाला खालून दरवाजा सुद्धा नाही आहे. त्यामुळे आम्हाला साप, विंचू किंवा दुसरे कोणतेही प्राणी आल्यावर आम्हाला शाळेत आल्यावर खूप खूप भीती वाटते.